बच्चे खेलते हैं.
माझं नाव अमित सिंग आहे आणि मी एक अर्थतज्ञ आहे. माझं अर्थशास्त्र, मॅथमॅटिक्स, फिजिक्स या तीन विषयांवरती थोडंसं प्रभुत्व आहे. पुण्याच्या विषयाबद्दल बोलायचं ठरलं तर कसं आहे की पुण्यात मुख्यतः तीन विषय, 3 ते 5 विषय असं समजा की खूप आम्हाला त्रासदायक आहेत. एक विषय असा आहे कचऱ्याचा. पुण्यात रोज 2,500 टन कचरा तयार होतो. त्यातलं 500 ते 700 टन किमान प्लास्टिक तयार होते. आणि ह्या कचऱ्याचा जो विल्हेवाट आहे ते आज दिवसापर्यंत काही कचऱ्याचा खात्माच्या पद्धतीने काही झालेलं नाही आहे. कचऱ्याचा विल्हेवाट आजही तुमच्या दारातून कचरा उचलला जातो आणि कुठल्या तरी दुसऱ्याच्या दारावरती जाऊन ठेवलं जातं. तर ते आज दिवसापर्यंत कचरा मुक्त पुणे कसं होईल याचा रोडमॅप नाही आहे, गोल ओरिएंटेशन नाही आहे, कोण काही करत नाही आहे. दुसरा विषय आहे वायू प्रदूषणाचा. पुण्यात आता 72 लाखाच्या वर वाहनं झाली आहेत, पण पब्लिक ट्रान्सपोर्टेशनवरती भर दिला जात नाही. फक्त रस्ते आणि अजून रुंद रस्ते आणि अजून मोठे रस्ते बांधले जातात. पब्लिक ट्रान्सपोर्टेशन नसल्यामुळं, सार्वजनिक वाहतूक नसल्यामुळं आपल्याला टू व्हीलर आणि फोर व्हीलरवरती अवलंबून राहावं लागतं. त्याचा अर्थ असा की अजून झाडं कापली जातात, अजून तुमचं पेट्रोल आणि डिझेल इंधनचा कन्झम्पशन होतो आणि प्रदूषणमध्ये वाढ होतो. तर हाही प्रश्न आहे जे काय सुटत नाही. आणि तिसरा प्रश्न, अजून एक मोठा प्रश्न आहे पाण्याचा. पुण्यात दररोज दिवसा आम्ही 200 कोटी लिटर पाणी कन्झ्युम करतो. त्यातलं 163 कोटी लिटर आहे तसं सांडपाणी आम्ही आपल्या नद्यात वाहतो. सगळं मळमूत्रासकट ते नद्यात पाणी वाहिलं जातं आणि ती पाणी जाऊन कुठेतरी आमचं एक सेप्टिक टँक नावाची उजनी धरण आहे, तिथं जाऊन ते पाणी साचतं आणि खालची जी लोकं आहेत ते बिचारी त्या पाणीवरती अवलंबून आहेत. त्या पाण्यावरती अवलंबून असल्यामुळं त्यांचे अनेक विकार तयार होतात. कोणाला कॅन्सर होतो, कोणाला किडनीचा त्रास होतो, कोणाला काय होतो. आणि ह्या विकारामुळे खरं पुण्यात आम्ही खरं तो पापाचा घडा आम्ही स्वतःच्या माथ्यावरती मारून चाललो. बरं, ह्याला रिसोर्सेस काय आहेत आपल्याकडे? तर खूप भरपूर रिसोर्सेस आहेत. 12,000 कोटी रुपयाचं बजेट असणारं हे पुणे महापालिका आहे. पिंपरी चिंचवड जर धरलं तर अजून 8,000 कोटी, म्हणजे दिवसा 100 कोटी खर्च करणारी ही महापालिका आहे. आणि एवढे पैसे खर्च करून सुद्धा आमच्या या साध्या प्रॉब्लेम्स आहेत याला सोल्युशन काही मिळत नाही. अतिरिक्त सेंटरला जाऊन जर तुम्ही पाहिलं तर सेंटरचं बजेट 45 लाख कोटी रुपये होणार आहे. त्यातलं फक्त 10,500 कोटी रुपये फक्त फक्त आणि फक्त वायू प्रदूषणासाठी खर्च होणार. तर आपल्याला सेंटरमध्ये उमेदवार कसा पाहिजे, कशा प्रकारचा माणूस पाहिजे जो ह्या गोष्टीतून आपल्याला तोडगा किंवा सोडगा काढू शकतो आणि पुण्याला कचरा मुक्त, टँकर मुक्त, ट्रॅफिक जाम मुक्त करू शकतो, हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोल्स जर नसले कुठल्याही उमेदवारकडे किंवा ह्याचा मार्ग रोडमॅप जर नसलं तर मग पुण्याचं काय आहे ते व्यर्थच होणार. जे आपण म्हणतो पुणे तिथे काय उणे, ती काय फक्त म्हणत राहणार आणि आपण कोणाला तरी निवडून आणणार जो आपल्यावरती तोंडाचे पानं पुसण्याचं काम करणार. Thank you very much.
आपल्याकडे कुणी असा उमेदवार आहे का आजच्या घडीला जो ज्यांनी दावेदारी दिली असेल आणि तो या सगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असेल, किंवा तुम्हाला असं एक नागरिक म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की तो हा एलिजिबल आहे?
असे काही नावं येतात, पण काही नावांना संधीच मिळत नाही. जसं वंदनाताई चव्हाण आहे, त्यांना संधी मिळत नाही. संग्राम खोपडे आहे काँग्रेसमधले, त्यांना संधी मिळत नाही. आणि एक उमेदवार आहे कर्नल सुरेश पाटील, त्यांनी खडकवासला धरणात 25 लाख ट्रक माती गाळ काढली होती आणि ते काढून ॲक्च्युली काढली आहे आणि ते काढून खडकवासला धरणाची कॅपॅसिटी 0.2 TMCनी वाढवली आहे. त्या माणसाने एकट्या हाती 33 लाख झाडं लावलेली आहेत आणि पूर्ण भैरोबा नालाला पूर्ण रिक्लेम करून त्याला व्यवस्थित सुरळीत नाला पार्क बनवला आहे. असं पार्क बनवणे, तळ साठणे, झाडं लावणे, पर्यावरणाशी प्रेम करणारा माणूस आज कर्नल सुरेश पाटील आहे. मला असं वाटतं की मत त्यांना द्यावं.